गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे. सो संडे आहे आणि चिकन नसेल असं कधी होणार नाही. सो आज संडे आहे आणि संडेच्या निमित्ताने माझी दीदी येणार आहे, कारण ती पण भरपूर वैतागली आहे, घरी कुठेच फिरायला जात वगैरे नाही. सो तिचं कामही आहे खांदा कॉलनीमध्ये आणि तिला जेवण बनायचं प्रोबेबली आज कंटाळा आलाच असेल, कारण रोजच तेच काम असतं बायकांना. सो ती मला म्हणाली की तू कुठे बाहेर जाणार नसशील तर मी आज येते. सो I said की ये तू. आणि इशिकाला खायचं आहे चिकन, सो त्यामुळे आज चिकन आहे आणि मस्त व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही बेत आहे. व्हेजमध्ये आहे दुधी भोपळा, पण तो डाएटसाठी फार चांगला असतो. सो मी पण आज दुधी भोपळा खाणार आहे, पण चिकनला मला कंट्रोल होत नाही, त्यामुळे मी पण थोडंसं चिकन खाणार आहे. अनिकेत म्हणतोय की मी अजिबात चिकन खाणार नाही आहे. भाऊजी आमचे चिकन खातच नाहीत, सो त्यामुळे व्हेजसुद्धा बनत आहे. त्या दोघांना मी अंड्याची एक एक पोळी तर काढेनच आणि व्हेजसाठी मस्त असं दुधी भोपळ्याची ग्रेव्ही केलेली आहे. सो तुमच्याकडे काय बनले आहे? चिकन आहे, मच्छी आहे, मटण आहे, काय आहे? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मटण मला फारसं असं आवडत नाही, म्हणून मी चिकन आणि मच्छी प्रेफर करते. सो भोपळा बनवून झालेला आहे, चला दाखवते तुम्हाला. भोपळा is ready. माझी मम्मी बनवते अशा प्रकारचा भोपळा शेंगदाण्याच्या कुटामध्ये. थोडासा मी पातळच ठेवला आहे, पण ठीक आहे. आणि इथे भात झालेला आहे रेडी. हा मसाला काढला आहे, याच्यामध्ये अजून आपण कोथिंबीर ॲड करणार आहे. ते ग्राइंड करून मी चिकन शिजवायला घालते. आता पटकन चिकन मॅरिनेट करून घेते आणि फटाफट सर्व कामं करून घेते. आज चिकन भाकरी आहे, फायबर आणि प्रोटीन. आणि हे मी तुम्हाला कंटिन्यू असं सांगते की म्हणजे कार्ब्स, प्रोटीन, कार्ब्स, प्रोटीन, ह्याचं कारण हे आहे की तुम्ही सुद्धा हे फॉलो करा की आपल्या शरीरात जास्त प्रमाणात कार्ब्स खाऊ नये हे टोटली रॉंग आहेत. कार्ब्स खावेत, पण कार्ब्स प्रत्येकच गोष्टीत असतात. जर तुम्ही एखादं फळ उचललात आणि फळाची जर कॅलरीज सर्च केलात तुम्ही इंटरनेटवरती, तरी तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये किती पर्सेंटेज ऑफ फॅट्स आहे, किती पर्सेंटेज ऑफ प्रोटीन्स आहे. तर तुम्ही फळांमध्ये बघा, कार्ब्स जास्त असतात rather than proteins and all. So any which ways आपण कार्ब्स खातो. जर आपण फळं खाल्ली किंवा आपण असं काही वेगळ्या गोष्टी खाल्ल्या, सो कार्ब्स हे सगळ्या गोष्टीमध्ये आहेत, फॅट्स, कार्ब्स सगळ्या गोष्टींमध्ये आहेत. त्या व्यतिरिक्त आपण जर होल ग्रेन्स खाल्ले, जसं की चपाती, परत राईस, हे भरपूर जास्त ॲडिशन होऊन जातं, म्हणून आपल्याला ते तिथे इक्विव्हॅलंट करावं लागतं, कारण कार्ब्सने आपलं वजन वाढू शकतं. ओव्हर इटिंग ऑफ कार्ब्स, मी असं म्हणत नाही आहे की कार्ब्स नुसतं खावं, तर मी असं सांगते फक्त एक जनरल बेसिक बेसिक एक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. सो माझी तर मी weight loss journey carry on करते आहे, तुम्हीही करा माझ्यासोबत आणि झुंबा क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्या पटापट.
A few moments later.
आज मी ट्राय करते आहे तवा चिकन. तवा चिकन, मस्त तव्यामध्ये चिकन शिजवूया. आणि हे चिकनला मी मॅरिनेट करून घेतलेलं आहे, म्हणजे जो वाटणाचा मसाला आहे तो मी थोडासा काढून चिकनला आधीच हळद आणि मीठ आहे, तर त्याला मी थोडंसं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि आता मस्त तवा ठेवलाय तापायला. चला ट्राय करूया. हा आयटम मी ढाब्यावरती खाल्ला होता, I think Jai Malhar ढाब्यावरती. तसा बनतोय का, let's hope. थोडासा तेजपत्ता आणि लसूण टाकूया मस्त. सगळं चिकन छान शिजल्यावर आपण मसाले ॲड करूया. शिजायला ठेवूया. चला बघूया कसा होतोय हा पदार्थ. Stay tune. थोडंसं लागतंय, बघूया शिजतंय का. मला शिजल्याशी मतलब आहे. <laughs> My God, God bless me. <laughs> कडक होतंय, मला कडक तसंही आवडतं. चिकन शिजवते आणि गॉड ब्लेस मी म्हणते. वाव.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
टोटली मीडियम फ्लेमवरती शिजवते. ते लागतंय पण ते शिजत नाही, म्हणजे शिजले ऑलमोस्ट. चिकन शिजायला फार वेळ लागत नाही तसा. तोपर्यंत आपण करी बघूया. ही आहे करी. वाव, यम्मी दे टम्मी टम्मी, किती गोड मस्त. भात आणि भोपळ्याचं कालवण झालेलं आहे, तर भाकरी करायचं आहे, दीदी आल्यावर करणार. सो मसाला मी ॲड केला आहे, म्हणजे नॉर्मल रेड चिली पावडर टाकली आहे आणि थोडा जिरा पावडर आणि थोडंसं चिकन मसाला टाकला आहे. जास्त मसाले नाही ॲड केलेत मी, पण बघून मला खाऊ वाटायला लागले. वाव. टीव्ही बघता बघता झोपलाय. तिला अजून टाइम लागतो यायला. आणि झोपलाय आणि सगळं लाईट पडदे वगैरे बंद आहेत आणि तारक मेहता चालू आहे. कोणाकोणाला आवडतो हा प्रोग्राम? जुनेच एपिसोड्स फार छान आहेत, नवीन मला एवढे काही खास आवडत नाही. चला मी बघते चिकनची हालत आणि भाकऱ्या थोड्याफार करायला घेते. बघा हे किती छान दिसतंय. वाव, मस्त. छानसा लिंबू पिळायचा आणि खायचं, इतकं टेस्टी. जेवतानाच खाईन.
या या या. इशिका आलेली आहे, ताई आलेली आहे. दादा कुठे आहेत? <laughs> जेवण आलेलं आहे, दादा आलेले आहेत. इशिका कम सीट. आणि चिकन आलेलं आहे व्हेजवाले. आपलं व्हेज, आपण व्हेज खायचं. मी पण व्हेजच खाणार आहे, चिकन नाही खाणार. चिकन आणलं तरी हे इशिकासाठी स्पेशली चिकन.
चिकन.
ताई, इशिकानी माधुरी पण खाणार ना चिकन तू? Okay okay. तू पिवळी केली का ही? ही दुधी भोपळा.
तुम्हाला दोनच. हे इशिका ऐक, कोशिंबीर पावशिंबीर फ्रीजमध्ये ठेवल्या.
मला वाटतं लाल करतेस. व्हेज आलेलं आहे तर नॉनव्हेज
लक्ष जेवणावर आहे. आओ.
नाही नाही, ते काय नाही. टीव्ही बघतोय आम्ही, कपिल शर्मा.
वो उस टाइम थोड़ा सा डर था ऑल्सो because मैं इंडस्ट्री में भी आ रहा था पहली बार.
चांगलं झालंय? मी पण भोपळा घेतलाय, भोपळ्याची भजी, चिकन हे मगाशी मी रोस्ट केलेलं, खाऊन बघ.
मेरे दिमाग में तो ये था कि मैं बॉलीवुड में या हिंदी फिल्म कुछ करूंगा या कुछ होगा तो, लेकिन मेरे दिमाग में कभी ये नहीं था कि अच्छा मम्मी को लगता वहां पे DY Patil college में हूँ, पढ़ाई कर रहा हूँ, तो उनको लगता था मैं तो हॉस्टल में रहने जा रहा हूँ, मुझे क्या है. मेरे दिमाग आती रहती है तो वो दिमाग में थोड़ा सा डर था.
थोडं कडक झालंय पण चिकन चांगलं झालं का?
लेकिन इवेंचुअली जब मैं इस इंडस्ट्री में आना चालू किया और उसके बारे में जाना.
अवतार बघा, झोपेतून उठलोय, मस्त झोप काढली एक एक तास सर्वांनी छान अशी, आणि ब्लॉग बघत बसले होते.
अनिकेत त्याच्या चॅनलवरचे जुने ब्लॉग बघतोय, जेव्हा आम्ही गावी गेलो होतो माझ्या फॅमिलीबरोबर सर्व.
चला जरा फ्रेश व्हा सगळ्यांनी. बोल, काय बोलतेस? मम्मी कशी आहेस?
आता चालले दीदी घरी. चला, खाली बसले अनिकेत, मोठा माणूस खाली बसलाय. आता आम्ही कॉन्टॅक्ट करणार आहे दोघं जण. बाय.
2 hours later.
So दीदी घरी गेली आहे, त्यानंतर मग मी एक्सरसाइज केली घरी आणि अनिकेत पण बाहेर गेला आता एक्सरसाइज करायला. स्टोऱ्या टाकत असतो तो इंस्टाग्रामवर जेव्हा जेव्हा एक्सरसाइज करतो. छान वाटलं एक्सरसाइज करून. एक्सरसाइज म्हणजे I am on my periods, तर एक्सरसाइज मला करूशी वाटत नव्हती, पण एक्सरसाइज केल्यानंतर माझी जी क्रॅम्पिंग आहे ती कमी झालेली आहे. सो तुम्ही पण नक्की पिरियड्समध्ये नक्की एक्सरसाइज करा, ते फार चांगलं असतं. पण हाय इंटेन्सिटी नाही करायची, थोडंसं लो इंटेन्सिटीमध्ये तुम्ही करू शकता. आणि आता भूक दोघांनाही नाही आहे, कारण दुपारचं जेवण आमचं नेहमी हेवी होतं. कोण घरी आलं की एक घास जास्त जातो ते म्हणतात ना, तसं होतं आमचं. सो मी बेसिकली दुपारी भाकरी आणि साधं जेवण जेवणार होती, पण दीदी आल्यामुळे भरपूर झालं, डबल वेळा भात झाला आहे. सो आता दोघांनाही भूक नाही आहे. अनिकेत मगाशीच बोलून गेलं की मी जेवणार नाही आहे, पण जर त्याला जेवायचं असेल तर सकाळचा रस्सा आहे, मी एक भाकरी टाकू शकते. आणि मला तर भूक नाहीच आहे ॲज युजल, तर मी मखाने वगैरे खाईन आणि एक ग्लास मस्त असं दूध पिईन गरम गरम, आणि that's it. So भेटूया. स्किन केअर माझी झालेली आहे, कारण मी अंघोळ केलेली आहे, शॉवर घेतला आहे मी, आणि आता कुठेही बाहेर जायचं नाही आहे, म्हणून ॲज युजल जी सिम्पलचं मी टोनर लावते आणि मॉइश्चरायझर सेरावीचं ते मी लावलेलं आहे. स्किन केअर झालेली आहे, that's it. हा व्लॉग इथेपर्यंत होता. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. Till then bye bye.